तर नमस्कार, रामराम मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर तुम्हाला थंबनेलवरून असं वाटलं असेल की ही रेसिपी आहे पनर पनीर आणि मटारची, तर तसं नाही आहे. ही रेसिपी मी आज एकदम वेगळी, म्हणजे खूपच वेगळ्या स्टाईलनं आणि झटपट अशी होणारी रेसिपी बनवणार आहे. तर इथे बघा, मी चार ते पाच अंडी घेतलेले आहेत. त्याच्यात जिरा पावडर, लाल तिखट, मीठ असं टाकलेलं आहे. एकदम आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे, पूर्ण ते मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे अशी वेगळ्या पद्धतीची मस्त. तर इथेपर्यंत तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि शेअर जरूर करायचा आहे. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर इथे मी एक डब्बा घेतलेला आहे आणि त्या डब्यामध्ये थोडंसं तेल लावून हे असं झाकून गेलेलं आहे. आता हे कुकरला फक्त आपल्याला एक शिट्टी काढून घ्यायची आहे, जास्त नाही. तर इथे बघा, कढईमध्ये तेल टाकलेलं आहे, जिरं टाकलेलं आहे एक चमच्यावर आणि कांदा घेतलेला आहे. दोन छोट्या आकाराचे कांदे घेतले, तुम्ही एकही मो एकच मोठ्या आकाराचा कांदा घेऊ शकता. आलं लसूणची पेस्ट घेतलेली आहे, मिरची घेतलेली आहे. मिरची तुम्ही थोडीशी एक दोन, मी दोन घेतलेले आहेत. इथे टोमॅटो दोन घेतलेले आहेत मी. लाल तिखट घेतलेला आहे, जिरा पावडर घेतलेला आहे, धना पावडर टाकलेला आहे, हळद टाकलेली आहे, मीठ टाकलेलं आहे. हे मस्त मॅश होईपर्यंत आपल्याला आता इथे बघा, हिरवागार फ्रेश मटर घेतलेला आहे मी. एक दोन्ही मिनिटभर मी असं झाकून ठेवलं होतं. तिकडे आपण कुकर लावलेलाच आहे, तर तुम्हाला मी त्याचंसुद्धा दाखवते. तुम्हाला जसं आता पाणी म्हणजे ग्रेव्ही बनवायची आहे की जास्त असं हे बनवायचं त्याच्यावरून, तर ते ते ठेवलेलं आहे. आणि आपला हा एक शिट्टी झालेला आहे कुकरचा. थंड झाल्यानंतर आपण हे काढून घेणार आहोत. इथे तुम्ही बघू शकता, मस्त असं जसं आपण केक वगैरे जसं करतो तसं ते अंड्याचं असं पोळी बनल्यासारखं झालेलं आहे. आता आता आपण याचे जसं आपण पनीर कट करतो अगदी तसंच इथे काप करून घेणार आहोत. बघा इकडे जसं व्हिडिओमध्ये दाखवलं तसं जास्त मोठे नाही आहेत आणि जास्त बारीकही नाही आहेत. तर आपण आता ह्या भाजीमध्ये ते काप टाकणार आहोत. तर अशी एक वेगळ्या पद्धतीची दिसताना तुम्हाला पनीर मटर दिसेल, पण एकदम अशी कमी वेळामध्ये झटपटीत आणि अशी चविष्ट रेसिपी झालेली आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आणि वरून मस्त कोथिंबीर टाकायची आहे, परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. तर कशी वाटली ही रेसिपी तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. मस्त खा, स्वस्थ राहा, बाय.